हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिले ना त्या प्रेमासाठी सगळ्यांचे खूप खूप अगदी मनापासून धन्यवाद. तर असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. तर सकाळचं बघा असं वातावरण झालेलं, सकाळी सकाळी असं आभाळ आलेलं आहे आणि अक्षता माऊली म्हणलं ना तर दोघं पण गेले शाळेत. आज घर सारा पसारा आणि दोन दिवसानंतर आता व्हिडिओ टाकते कारण माझा पण नेट नेटचा बॅलन्स संपलेला आणि बराचसा असा थोडासा प्रॉब्लेम पण होता, तर व्हिडिओ शूट केला पण नव्हता आणि मी अपलोड पण केला नव्हता. तर म्हणलं चला छोटासा का होईना पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आजची जे काही कामाचं रुटीन आहे ना तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बापरे, आज सकाळी सकाळी एवढी जर फजित्या झाली ना तर खरं सांगते आज लई फजिता झाली. आज उठायला बघा एवढा जर उशीर झाला ना, सात सव्वा सात झाल्या आणि त्याच्यामध्ये अजिबात पाणी तापलेलं नव्हतं. असं झालं होतं की तू बटन टाकते हिटरचं का मी बटन टाकते, मी बटन टाकते का तू बटन टाकते, असं झालं होतं आमच्या तिघा चौघांमध्ये. बापूमध्ये, बापूंचं ह्यांचं माझं असं आमच्या तिघांमध्ये चाललं होतं की असं ह्यांना वाटलं मी टाकलं असेल, बापूंना वाटलं ह्यांनी टाकलं असेल, असं झालं ना. आणि मला वाटलं त्यांनी टाकलं असेल, त्यांना वाटलं मी टाकलं असेल. बापरे, असली फजिता झाली, अजिबात पाणी तापलेलं नव्हतं. तर कसं बसं बघा आंघोळ वगैरे झाली. आणि माऊलीचा सकाळी सकाळी एवढा जर हट्ट होता की मला चहाच खायचे, मला चहा आणि चपातीच खायचे. तर बघा आणि माझा आणि ह्यांचा म्हणलं तर माझा नऊ दिवसाचा उपवास होता आणि ह्यांचा आहे. आणि ह्यांचा म्हणलं ना तर ह्यांचा दोन दिवसाचा, हे बघा दोन दिवसाचं शेवटचे दे जे दोन दिवस असतात ना ते धरत असतात. आणि माऊलीचं अक्षतासाठी माऊलीसाठी बघा थोडेसे दोन चार चपात्याचे पीठ मळलं आणि चहा ठेवला मधल्या गॅसवरती. अक्षताची तब्येत बरी नाही ना तर तिच्या तिला तिच्यासाठी पण चहा चपातीच बनवलेली मी. आणि मला म्हणलं ना तर मी कोरा चहा ठेवला होता बनवून साईडला. आणि ह्यांचं बघा अधूनमधून असं असते चहा, ह्यांचं आवरलं की परत ह्यांना एकदा चहा गरम करायला ठेवला ह्यांच्यासाठी एकदा. आणि माऊलीचं तर दोनमधून अधूनमधून हेलपाटच असते, मम्मी झालं का नाही झालं का नाही. तर त्याला आज खरंच बऱ्याच दिवसातून ना एक महिना दीड महिन्यातून आज त्याला चहा चपाती खायचं होतं. मग आज काय म्हणलं चला आज भाजी बनवायलाच नको, चहा चपातीच बनवूया. आणि आज ह्यांची बघा अक्षताची माऊलीची ना दहा ते एक शाळा आहे, आज महिना अखेर आहे ना, तर दहा ते एक शाळा आहे त्यांची. तर मग माऊलीसाठी बघा परत एकदा चहा गरम केला. आणि माऊलीचं झालं का नाही मम्मी झालं का नाही असं भूक लागली होती ना त्याला, खरंच लई भूक लागली होती. तर मला नऊ साडेआठ पावणे नऊ वाजले होते ना. तर बघा आंघोळ केलं ना त्याला लगेचच खायला लागते. तर माऊलीसाठी परत एकदा चहा गरम केला. माझा स्वयंपाक चार चपात्यापर्यंत बनवेपर्यंत बघा तीन ते चार वेळा ना चहा गरम करायचं झालं. आणि माऊलीचं बघा झालं का नाही मम्मी झालं का नाही असं मस्ती करत असतो सारखी. त्याला सकाळी सकाळी ना खरंच आंघोळ केलं की नाही लागतं चहा, जे म्हणजे चहा चहामध्ये काही नाही काही खायलाच लागतं. तर बघा असं चाललं आहे माऊली बाळाचं चहा चपाती खायचं. आणि माझे चारच चपात्या बघा, चार चपात्या बनवायला एवढा जर वेळ लागला तर चार वेळा अधूनमधून ह्यांच्यासाठी माऊलीसाठी असं दोन तीन वेळा चहा गरम करावा लागला.
आणि बघा परत ह्यांचा आणि माझा उपवास आहे ना, तर आमच्यासाठी बघा भगरीची भाकरी आणि म्हणजे की आमच्याकडे दसमी बी म्हणतात आणि भगरीची भाकरी बी म्हणतात. तर बनवायचं होतं मला भेंडी, परत राजगिऱ्याची भाजी. तर मी हे सगळं अगोदरच चिरून ठेवलेलं, भेंडी, राजगिऱ्याची भाजी. तर मग लगेच म्हणलं भाकरी बनवल्या ना त्याच तव्यात ही बनवून घेऊया म्हणलं भेंडी. आणि राजगिऱ्याची भाजी काय बनवता येत नाही तव्यात, तर कढईमध्येच बनवावी लागते. तर असं मस्त भेंडी बनवून झाली. आणि एक दोन तीन दिवस झाले ना आज घटाला माळच नव्हती. तर बघा माळ घातली नव्हती आणि पावसाचा पण इतका राडा होता ना, भरपूर सारा पाऊस होता, घराच्या बाहेरच काय येता येत नव्हतं दोन तीन दिवस. तर बघा आज सकाळी सकाळी ह्यांनी बघा आंघोळ केल्या केल्या ना ह्यांना हेच काम दिलं होतं मी आज. तरवटाची फुलं, परत चंदनाचा एक फाटा आणि झा थोडेसे ह्यांनी बघा माहीत नाही कुठून आणलेत, पण झेंडूची पण थोडीशी फुलं आणल्या ती येताना सोबत. आणि आज तुळशीची, चंदन, परत चंदनाची, तुळशीची आणि झेंडूची आणि अशी तरवटाची अशी मला चार माळी करायची होती. तर मी चार असं दोरे पण कट करून घेतलेले. तर खरं सांगते एवढी जर गडबड चालली होती ना, अगोदर सगळी कामं मी जिथल्या तिथं ठेवली आणि स्वयंपाक झाल्या झाल्या बघा की लगेचच असं माळा ओवायला घेतल्या. तर दोन तीन दिवस झालं माळा घातल्या नव्हत्या ना, तर राहिलं होतं राहिलं होतं ना, म्हणलं चला आता सकाळी सकाळी घेऊया माळा ओवून, नंतर ना घटाला घालूया. असं बघा अशा पद्धतीनं सगळ्या माळा ओवून घेऊया म्हणलं. तर मला येत नाही, तर मी आत्ता जसं घट बसवायला लागले ना तसंच मी शिकले. अगोदर मला असे माळा वगैरे होता येत नव्हतं. तर बघा गाठण देऊन ना, दोऱ्याची गाठण देऊन असं बांधायची असते. तर एक एक करून एक एक फांदी करून, छोटी छोटी फांदी करून असं मी ओवायला घेतलं. तर म्हणलं चला ह्याच पद्धतीने बघा सगळ्या अशा माळा मी इकडं वळून घेतल्या, तुळशीची, चंदनाची, परत तरवटाची आणि झेंडूच्या. झेंडूच्या फुलाची म्हणलं ना तर माळ ओवता येत नाही, त्याला सुईनेच ओवावं लागतं. आणि हे जर झेंडूचे फुलं होते ना ते असं सुईत वळून ना घेतले मी, सातच फुलं घेतले अगदी, ते बघा नऊच फुलं होते ना. तर मला देवाला पण व्हायची होती दोन फुलं. आणि अशी मला अगदी खरं सांगते बरं का, मला रांगोळी काढता येत नाही. मी जशी साधी सिंपल एडी वाकडी ना जसं येईल तशी रांगोळी काढत असते. आणि आज ना देवीच्या साडीचा गुलाबी कलर होता, पण माझ्याकडं ना गुलाबी रांगोळीच नव्हती. तर माझ्या साडीचा बघा गुलाबीच कलर आहे, पण माझ्याकडं गुलाबी रांगोळी नव्हती, तर असं मी मिक्स रांगोळी काढलेली. आणि माझं देवपूजा चाललं ना, घटाला माळ वगैरे घालायचं चाललं, तर एक मावशी येऊन बसल्या होत्या माझ्यासोबत बोलत, तर त्यांना पण बोलायचं चालू होतं माझं. आणि घटाला पण देवपूजा करायचं चालू होतं, घटाला हळदी कुंकू व्हायचं, अगरबत्ती लावायची, परत घटाला माळे घालायच्या, असं हे पण चालू होतं. तर आता बघा आपल्यासोबत म्हणजे की आपण घर देवपूजा करायला लागलो आणि ते घरात येऊन बसल्यानंतर त्यांना पण बोलावं लागतं ना. आणि ते म्हणतात हे काय असं म्हणजे की आप त्या येऊन बसले, ते येऊन बसले, आपण म्हणत आपण नाहीच बोलत, तर त्यांना काय वाटतं की म्हणजे की वेगळंच वाटतं ना. मग त्यांना पण असं बोलायचं चालू असतं, तुम्ही म्हणत असाल ही काय बडबड करत असते.
काय क बडबड करते, तर त्यांना बोलायचं चालू होतं माझं. तर बघा अशा पद्धतीनं मी घटाला माळ घातली आणि असं जसं मला जमेल ना साधी सिंपल अशी रांगोळी काढली. आणि सकाळचं वातावरण म्हणलं ना असं आबाळगच्च भरलेलं, तर माहीत नाही पाऊस येत आहे की काय. आणि घर सगळं असा पसाराच पसारा झालेला. तो दोन तीन दिवस अक्षता माऊली घरी होते ना, तर घर सगळं असा पसाराच पसारा झालेला आहे बघा. तर चला आता हे सगळा पसारा मला आवरायचा आहे. बरेचसे कामं पडले, तर आता अख्खा दिवस जातो की काय माहीत नाही. आज बरं सगळं घर स्वच्छ करायचं आहे, आवरायचं आहे आणि परत उद्यासाठी ना आपण घरं वगैरे पुसून घ्यायचं. तर इकडं म्हणलं ना तर असं घर सगळं भांडी वगैरे सगळं स्वयंपाक वगैरे केलेलं बघा अगोदर मी देव झाले एकदाची भांडी कपडे. तर चला अजून घरात बराच पसारा पडलाय ना आवरायला. तर झाले एकदाची कपडे. आणि आज असं ढगाळ असं वातावरण झालंय ना, माहीत नाही ऊन पडतंय का नाही ते. तर असं बघा आज भरपूर सारे कपडे होते ना, तर झाले कपडे धुवायचं. आणि इकडं म्हणलं ना तर घरातला पसारा आवरला आहे, घर वगैरे पुसायच्यात अजून, गॅस वगैरे घासायचे, बराच पसारा आहे त्या घरात पण ना तसाच पसारा आहे. आणि इकडं ना असं मी भेंडी बनवलेली बघा. आणि इकडं भगरीची भाकरी, तर आमच्याकडं दसमी पण म्हणतात आणि भगरीची भाकरी पण म्हणतात. आणि इकडं म्हणलं ना तर असं राजगिरीची भाजी पण बनवलेली बघा असं. ती थोडं का होईना रिमझिम पावसाला असं सुरुवात झाली. दुपारच्या एक दीड वा बारा साडेबारा वाजले ना बघा असं लगेच पावसाला रिमझिम का असं अशी सुरुवात झालेली. आणि माझी अशी धावपळ उठली ना, खरं सांगते लई धावपळ उठलेली बस. सगळी कपडे आत टाका, परत शेळ्यात बांधा. तर चला किचनची रूम सगळे आवरून झाली ना, तर इकडची बघा इकडची रूम आवरायची होती. आणि सगळे घर सगळे कपडे होते, जे काही छोटे छोटे ब्लँकेट चादर ते सगळे बेडवरतीच होते. आणि दसऱ्यात ना मला कपाटात ठेवायचं राहून गेलं, म्हणजे बेडमध्ये ठेवायचं राहून गेलं, तर ते सगळे बघा बे आतमध्ये ठेवायचं राहिलं होतं तर वरतीच राहिलं होतं ना. तर चला म्हणजे दसऱ्याचं सगळं स्वच्छ केल्यानंतर ते वरच राहिलं होतं. तर मला आता मला छोटे छोटे घडे करून ना एखाद्या पिशवीत भरून ठेवून देऊया. आणि हे बघा रोजचे कपडे होते ना ते सगळे ते पण वरच होते. आणि दोन तीन जेव दिवस जर पस एवढा जर पसारा झालता तर चला घ्या समजून. आणि ते परत म्हणलं आज सगळं सकाळपासून आवरून घेऊया. तर सगळे जे काही जुने कपडे होते ना ते रोजच्या वापरण्यातले ते खुर्चीवरती ठेवले आणि जे काही नवीन होते ते मला कपाटात ठेवून द्यायचे होते ते पण एका साईडला ठेवले. माझ्या माझ्या साड्या वगैरे बऱ्याच सगळ्या बाहेर होते ना. आणि हे जे ब्लँकेट होते नवीनच ब्लँकेट येतं तर दसऱ्यामध्ये बघा धुवून ठेवले ना तसंच वरती राहिले ते वरतीच राहिले. तर म्हणलं चला बेडमध्ये किंवा कपाटात ठेवून देऊया. आणि एवढा जर पसारा झाला ना ह्या दोन तीन दिवसात तर अक्षरशः लय अख्खं घर सगळं भरलेलं. तर अधूनमधून बघा असं कोणीतरी आलं माझ्यासोबत बोलायला.
तर आज बघा अक्षताची माऊलीची ते ना दहा ते एक शाळा आहे. तर आज अक्षता माऊली आज पण दुपारी चाललेले आहेत. आता वाजलेत ना सकाळी दुपारचे दीड दोन वाजलेले आहेत. तर आज लवकर चाललेत ना दोघं पण घरी. तर परत सकाळ आज सकाळपासून ना माझा अख्खा दिवस कामातच आहे. आणि सगळ्या घरातलं बघा सगळी अशी साफसफाई आवरावर करायचं चालू आहे. आणि परत बघा उद्याच्याला ना मला परड्या वगैरे भरायचे कार्यक्रम करायचं आहे ना, उद्या परड्या वगैरे भरायचं आहे. तर त्याच्यासाठी बघा मला शेगडी घासायची, घरं सगळे वगैरे दोन्ही घरं वगैरे पुसून घ्यायचे, शेगडी गॅस असं घासून घ्यायचं, नंतर ना फरशी पुसून घ्यायचं आहे. तर झालं एकदाचं शेगडी घासायचं, गॅस घासायचं, झालं एकदाचं घर सगळं स्वच्छ, फरशी वगैरे पुसायचं आणि गॅस शेगडी म्हणा. तर बरं सकाळपासून एवढा जर राडा होता ना तर अक्षरशः घर सगळा पसाराच पसारा होता. तर झालं एकदाचं सगळं आवरून, तर झालं सगळं स्वच्छ. आणि हे जे कपडे आहेत बघा, हे नवीन कपडे आहेत, तर म्हणलं चला कपाटात ठेवून देऊया. एवढा जर पसारा झालता ना अक्षरशः ते सुद्धा बेडमध्ये ठेवायचं आहे. तर घर सगळा पसारा झालता. आता आमच्याकडली लाईट पण गेलेली आहे.